मित्रांनो, जर का तुम्ही सरकारी नोकरीच्या शोधात असाल तर तुमच्यासाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आलेली आहे, कारण सरकारी नोकरीच्या शोधात असलेल्या उमेदवारांसाठी नवी मुंबई महानगरपालिकेकडून मोठी भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. गट क आणि गट ड संवर्गातील एकूण सहाशे वीस रिक्त पदांसाठी सहावी, बारावी आणि पदवीधर प्राप्त उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज मागविण्यात येत आहेत. याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन शासकीय योजनांसाठी या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, कारण या प्रकारच्या व्हिडिओ मी या चॅनलवर दररोज अपलोड करीत असतो. चला तर व्हिडिओ स्टार्ट करूया. नवी मुंबई महानगरपालिकेच्या आस्थापनेतील या भरतीसाठी राज्य सरकारची मान्यता प्राप्त झालेली असून विविध विभागात नोकरीसाठी मोठी संधी उपलब्ध झालेली आहे. निवड झालेल्या उमेदवारांना एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे दरमहा इतके वेतन दिले जाणार आहे. प्रत्येक पदासाठी शैक्षणिक पात्रता वेगवेगळी आहे, त्यामुळे उमेदवारांनी अधिकृत पी डी एफ जाहिरात तपासून अर्ज करावा. त्या पी डी एफची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. अर्ज करण्याची पद्धत ही फक्त ऑनलाईन असून याची वय वयोमर्यादा आहे अठरा ते अडतीस वर्षे. भरतीचा प्रकार आहे कायमस्वरूपी म्हणजेच पर्मनंट सरकारी नोकरी. अर्ज शुल्क आहे ओपनसाठी एक हजार रुपये आणि मागासवर्गीयसाठी नऊशे रुपये आणि पदसंख्या आहे टोटल सहाशे वीस नवीन रिक्त पदे. नोकरीचे ठिकाण हे नवी मुंबई असणार असून शैक्षणिक पात्रता पदानुसार आहे. परीक्षा दिनांक ही प्रवेशपत्रात नमूद केली जाईल आणि अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे अकरा मे दोन हजार पंचवीस, म्हणजेच अकरा मे दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही या नोकरीसाठी अर्ज करू शकता. यासाठी कोणकोणती पदे भरली जाणार आहेत याची लिस्ट मी तुम्हाला आता स्क्रीनवर दिलेली आहे, तुम्ही याचा स्क्रीनशॉटसुद्धा घेऊ शकता. आणि शेवटचे म्हणजे तुमच्यासाठी एक महत्त्वाची सूचना असून ती सूचना म्हणजेच भरती प्रक्रियेतील संभाव्य बदल, परीक्षा केंद्र आणि वेळ यासंबंधी नवी मुंबई महानगरपालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावर वेळोवेळी अपडेट मिळणार आहे. तर मित्रांनो, यासंबंधी तुम्हाला वेळोवेळी अपडेट पाहिजे असेल तर या व्हिडिओला लाईक करून आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
Snow Music Studio.